खरं म्हणजे परवा ज्यावेळेस राष्ट्रीय बैठक झाली, राष्ट्रीय अधिवेशनाचा समारोप करताना देशाचे आपले लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी एक अतिशय सुंदर वाक्य सांगितलं. मोदीजी म्हणाले की तिसऱ्यांदा या भारतामध्ये आम्ही सरकार तयार करणार आहोत, पण तिसऱ्यांदा सरकार तयार करताना आमची प्रेरणा काय आहे? माननीय मोदीजी म्हणाले, आमची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. छत्रपती म्हणून त्यांचा राज्याभिषेक झाला, पण राज्याभिषेक झाल्यानंतर एकही दिवस छत्रपती शिवाजी महाराज स्वस्थ बसले नाहीत. त्यांनी कधीही ते राज्य भोगलं नाही. दुसऱ्या दिवशीपासनं ते स्वराज्याच्या विस्ताराकरता बाहेर पडले. ते थेट स्वर्गवासी होतपर्यंत देशाची सेवा ते करत राहिले. मोदीजी म्हणाले, आम्हाला देखील राज्य याकरताच हवं आहे. एकही दिवस, एकही क्षण आम्हाला घरी बसायचं नाही आहे. या भारत मातेची सेवा करून विकसित भारत आम्हाला तयार करायचा आहे.